बजरंग दल सोलापूर आणि जाणीव फाउंडेशनच्या गोरक्षकांसमवेत पोलिसांनी धाराशिव जिल्ह्यातील परांडा इथं कत्तलखान्यावर छापा टाकून पन्नास गोवंशांना कत्तलीपासून वाचवण्यात यश मिळवलं.
बजरंग दल सोलापूर आणि जाणीव फाउंडेशनच्या गोरक्षकांसमवेत धाराशिव जिल्ह्यातील परांडा इथं पोलिसांनी कत्तलखान्यावर छापा टाकून एकोणतीस डबे गाईच्या चरबीपासून बनवलेला चरबीयुक्त डालडा, पाच टन गोमांस, कत्तलीसाठी वापरण्यात येणारी हत्यारं, दोन पाण्याच्या मोटारी असा एकूण बेचाळीस लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. येथील पन्नास गोवंशांना कत्तलीपासून वाचवण्यात यश आलं. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी धाराशिव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोग समितीचे शेखर मुंदडा यांचं सहकार्य लाभलं. बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, जाणीव फाउंडेशनचे अजय भानवसे, मानद पशुकल्याण अधिकारी पवनकुमार कोमटी, सुमित नवले, बजरंग दल गोरक्षा विभाग प्रमुख सिद्धराम चरकुपल्ली, गोरक्षक किशोर अकोस्कर आदींनी या कारवाईसाठी परिश्रम घेतले. घटनास्थळावरून जाकीर हुसेन गुलामगनी राहणार शेख मोहल्ला इंदापूर, अशफाक सादीर बेपारी राहणार कासारपट्टा इंदापूर या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. तर कत्तलखान्याच्या मालकांची नावं फाजील इस्माईल सौदागर, एराब वाहिद सौदागर, ओवेस वाहिद सौदागर, सर्व राहणार परांडा, जिल्हा धाराशिव अशी आहेत.